दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीसला पंचायत समिती सभागृहामध्ये आपल्या भागाचे आदरणीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी पाणी फाउंडेशनच्या स्पर्धेत सहभागी असलेल्या आणि उत्कृष्ट कार्य करणाऱ्या काही शेतकरी गटाचा सत्कार केला. या कार्यक्रमामध्ये पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आदरणीय देशमुख सर, कृषी विभागाचे कृषी अधिकारी आगरकर सर, राजकुमार राऊत, राहुल आगरकर, भाग्येश देशमुख, प्राध्यापक दर्शन गावंडे प्रामुख्याने उपस्थित होते. शेतीमध्ये अनेक समस्या आहे, त्या अनेक समस्या एकटा शेतकरी दूर करू शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी जर गटाने एकत्र करू शकतो आणि आपले उत्पन्न वाढवून खर्चही कमी करू शकतो. या धर्तीवर पाणी फाउंडेशन ही स्पर्धा सुरू आहे. त्या स्पर्धेत अतिशय उत्कृष्ट काम करणाऱ्या गटांचा आदरणीय आमदार साहेबांतर्फे सत्कार करण्यात आला. या गटामध्ये परिवर्तन शेतकरी गट वाठोडा, परिश्रम शेतकरी गट घोराड, पर्यावरणपूरक महिला शेतकरी गट वाठोडा, अन्नपूर्णा महिला शेतकरी गट सावंगा, आजचा विद्यार्थी उद्याचा शेतकरी गट वढाळा, साम्राज्य शेतकरी गट इस्लामपूर, जय बजरंग शेतकरी गट खानापूर, सावित्री महिला शेतकरी गट काटी, आम्रपाली महिला शेतकरी गट मांगरुडी, समृद्धी महिला शेतकरी गट वावरुडी, उंचभरारी महिला शेतकरी गट झोलंबा, धरतीपुत्र शेतकरी गट परसवाडा, सर्वज्ञ महिला शेतकरी गट बारगाव, नवजीवन शेतकरी गट बारगाव, जैविक शेतकरी गट वरुड या सर्व गटांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर या स्पर्धेत सहभागी असलेल्या अन्नपूर्णा महिला शेतकरी गटाने काही दिवसापूर्वी पी ओ पीची मूर्ती ही बंद व्हावी याकरिता कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिले होते. कारण त्यांना अनेक भागात नदी नाल्यांमध्ये काही मूर्त्यांचे पाय तुटलेले, हात तुटलेले हे दिसून आले आणि हे असं होऊ नये, आपण त्या मूर्त्यांची मनोभावे पूजा करतो आणि त्या मूर्त्यांची अशी दुर्दशा होते, त्यामुळे त्यांनी कलेक्टर साहेबांना निवेदन दिले होते. कलेक्टर साहेबांनी ते निवेदन पर्यावरण मंत्रालयाकडे पाठवले आणि पी ओ पीच्या मूर्ती बंद व्हावी यासाठी कोर्टाने निर्णय दिला. त्यामुळे सुद्धा त्या गटाचा विशेष सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर या सर्व गटांना मार्गदर्शन करणारे पाणी फाउंडेशनचे तालुका समन्वयक जयकुमार सोनुले व प्रशिक्षक कल्याणी वडसकर यांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये प्रास्ताविक प्राध्यापक दर्शन गावंडे यांनी तर आभार सतीश आंबोरे यांनी मानले.